थोडं बाहेर जाऊन ते दिसावं.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान या कार्यक्रमासाठी माटेफळून आलेले राजर्षी शाहू महाराज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब खोसे, या संस्थेचे पदाधिकारी, आमचे मित्र माजी उपसरपंच प्रताप खोसेजी, गुणवंत खोसे सर आणि आमचे तरुण मित्र शिवराज आज आणि तरुण कार्यकर्ते अमोल बिसे आणि सगळ्यांना परिचित असणारे गाधवडसह या पंचक्रोशीत आमचे तरुण कार्यकर्ते म्हणून सगळ्यांना ओळख असणारे, सगळ्यांना आपलेसे वाटणारे शुभम खोसेजी आणि ही सुंदर शाळा आणि हे सुंदर फुलं ज्यांच्यामुळे उगवलेले आहेत, ज्यांच्या कार्यामुळे, विचारामुळे त्या मुलांची जडणघडण होते, ते या शाळेचे मुख्याध्यापक मेटे सर आणि त्यांचे सर्व आदर्श सहकारी शिक्षक आणि मॅडम.
फेसबुक लाईव्ह चालू आहे. चालू आहे का? हो, चालू आहे. जवळ.
आज आपण छत्रपती व्यक्ती आहे, परंतु पुण्यासारख्या ठिकाणी I T कंपनीमध्ये जॉब असणारी ही व्यक्ती आहे, उच्च शिक्षित आहे आणि मी एक शब्द वापरेल, त्यागमूर्ती. कारण त्यांचे जे विचार आहेत किंवा त्यांची जी कृती आहे हे पाहिल्यानंतर सगळ्यांना लक्षात येईल की पूर्ण आयुष्य हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण भागातील विकासासाठी, ग्रामीण भागातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांचे आर्थिक प्रश्न असतील, विद्यार्थ्यांच्या अडचणी असतील किंवा एकूणच ग्रामीण भाग डेव्हलप करण्यासाठी तळमळीनं काम करणारा व्यक्ती, त्यागमूर्ती म्हणजे आमचे मित्र खोसे सर. बापूसाहेब म्हणून सगळेच आम्ही त्यांना लाडानं बोलतो, आपलेपणानं बोलतो. एक भावासारखी त्यांची भूमिका राहिलेली आहे, कुठलाही इगो नाही. मुळात आपल्याला माहितीची I T कंपनीत नोकरी असणाऱ्या व्यक्तींना जर पाहिलं आपण तर ते आणि बापूसाहेबांचं साधेपण यात खूप फरक आहे. आपलेपणा आहे आणि ग्रामीण भागाशी नाळ जुळलेली आहे, काहीतरी करावं म्हणून पुण्यासारख्या ठिकाणी नोकरीला असतानाही आपल्या गावाकडे, आपल्या ग्रामीण भागातील मातीशी नाळ जुळणारे बापूसाहेब. खरं तर आज त्यांचा जो उपक्रम आहे की विद्यार्थ्यांना नोटबुक जे वह्या आहेत या वह्या वाटप होणार आहेत सगळ्यांना, आणि ह्या वह्या कुठं वाटप होत आहेत तर जिल्हा परिषद शाळेत. आज पाहताय जिल्हा परिषद शाळा म्हणजे कष्टकरी गरीब लोकांची शाळा राहिलेली आहे, कारण आज ज्यांच्याकडे पैसे आहेत ते कुठंतरी इंग्लिश स्कूलला पाठवायला लागलेले आहेत. मुळात मी शिक्षण क्षेत्रामध्ये बावीस वर्षापासून काम करतोय. मी एका म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या पहिल्या सीबीएसई स्कूलमध्ये मी काम केलेलं आहे आणि इंग्लिश स्कूल काय असते मला सगळ्यांना माहिती आहे.
पण जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक असतात हे वेल क्वालिफाईड असतात आणि हे त्यावेळेसले म्हणजे मेटे सरांचा असेल, सरांचा असेल, मॅडम सगळे त्यावेळेस मेरिटमधून लागलेले डीएडला हे सगळे लोक आहेत. हजारोंना मागे टाकून गुणवत्तेनं लागलेले आणि हे शिक्षक आहेत. आणि सामान्य इंग्लिश स्कूलमधले शिक्षक ह्यात खूप फरक आहे. तो घरा गावाजवळ कुठंतरी असणारा सुशिक्षित बेकार यांना इंग्लिश स्कूलमध्ये नोकरी दिली जाते, पण जिल्हा परिषद शाळेमध्ये हे खरंच गुणवान असणारे, मेरिटमध्ये असणारे लोक लागलेले आहेत आणि यांना घेतलं जातं. परंतु ग्रामीण भागामध्ये थोडं शिक्षणासाठी अवेअरनेस कमी पडते. जसं आता तुम्ही म्हणले सर की माटेफळच्या शाळेचं कौतुक तुम्ही गाधवडच्या शाळेत केलं. आम्ही गाधवडकर असून थोडं आम्हालाही कमीपणा वाटतो, कारण आम्ही माटेफळच्या शाळेचं कौतुक ऐकतोय, पाहतोय, कारण त्या गावातल्या लोकांनी पुढाकार घेतलेला आहे. कारण आता मला इथं कुणाची ओळख नाही सर, मी शाळेतही आलोय, परंतु सगळे शिक्षक आधी नवीन होते, वेगळे होते, आज वेगळे आहेत पूर्ण. म्हणजे मला आज इथं आल्यावर सगळ्यांचे चेहरे बघून कळालं की पूर्ण स्टाफ बदललाय. तुम्हाला शाळा बदलून जावं लागतं, पण शाळा बिल्डिंग तीच राहते, गाव तेच राहतं. त्याच्यामुळं गावातल्या लोकांनीही म्हणजे आता म्हणजे खरं तर अमोल आहेत, आमचे बाबासाहेब महाराज आहेत, हे सगळे काम करणार आहेत, त्यांना माझी विनंती आहे की थोडं आपणही आपल्या गावातल्या शाळेकडे आपण गाधवडकर म्हणून सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज पाहताय की मंदिराला खूप किंमत आहे, देवाला खूप किंमत आहे. आपण तुमच्या माझ्या सगळ्याच्या हृदयात आपण देवाला, मंदिरांना खूप मानतो. सगळे ते मंदिरात जाता का रे? आपण मंदिरात गेल्यावर पहिल्या पायरीला पाया पडता का? तर आपल्याला देवाबद्दल आस्था आहे, देवाबद्दल आपल्याला प्रेम आहे, बरोबर आहे. परंतु मला एक सांगायचंय, आपल्या देवळातल्या देवाबद्दल जेवढी आपल्याला किंमत आहे, नक्कीच त्यांच्यापेक्षा हे तुमचे जे सर आहेत, मेटे सर असतील, सर असतील, मॅडम असतील, हे त्यांच्यापेक्षा कमी नाहीत. का माहित आहे का तुम्हाला? कधी देवानं आतापर्यंत शाबासकी दिली का रे? दिली का? परंतु तुमच्या मॅडमनी सरांनी तुम्हाला शाबासकी दिली चांगलं काम केल्यावर? तुम्ही चुकल्यानंतर तुम्हाला कधी रागवलंय का देवानं? मॅडमनी सरांनी रागवलेत? रागवलेत. तुम्हाला शिकवते कोण? Madam sir. तुम्हाला आज लिहायला वाचायला येते कुणामुळे येते? तुम्ही मोठे होणार आहेत उद्या, कीर्तिवान होणार आहेत, बरोबर आहे? होणार का नाही? पण हे कीर्तिवान मोठं होण्यासाठी तुम्हाला कोण मदत करणार आहे? मॅडम आणि सर. मग मला सांगा, आपल्याला देवापेक्षा हे आपल्याला कमी आहेत का? देवाला आपल्या हृदयात जेवढं स्थान आहे तेवढं स्थान कुणाचं आहे? मॅडम आणि सरचं. तर त्याच्यामुळं दररोज इथं आल्यानंतर जसं मंदिरात आपण जातो, पहिल्या पायरीला पाया पडतो, मग हे मंदिरापेक्षा कमी आहे का? हे काय आहे? ज्ञान मंदिर आहे, बरोबर. इथंही पहिल्या पायरीला पाया पडून तुम्ही रोज वर्गात जायचं. जाताल का? जाताल? आणि देवापेक्षा आपले सर कमी आहेत का? मग देवासाठी जसं आपण प्रार्थना करतो, देवासाठी जसं हे करतो, तसं सरांनी सांगितलेलं एक ना एक शब्द आजपासून ऐकताल का सगळे? पाठीमाग लक्ष आहे का पोरांचं? माझं बोललेलं ऐकू येतंय? कोण कोण सरांचा शब्द मोडणार नाही, सर सांगल ते ऐकतील, हात वरी करा बरं एकदा. शाबास.
छान. म्हणजे आजपासून कोणीही मॅडम आणि सरचं शब्द मोडणार नाही. एकदा सांगितलं की ऐकणार का? चारदा सांगावं लागतंय तुम्हाला? नाही. छान आहे, चला हात खाली घ्या. तर माझ्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या नावानं सुरू झालेली ही जी संस्था आहे, या संस्थेचं कार्य एवढं मोठं व्हावं की या भागातील प्रत्येक गोर गरीब गरजू विद्यार्थ्याच्या अडचणी दूर व्हाव्यात, त्यांच्यामध्ये शिक्षणासाठी अवेअरनेस वाढावं, शिक्षणातली गळती ही कमी व्हावी ह्या अपेक्षा बाळगतो. आणि आम्ही गाधवडकर म्हणून या संस्थेला, या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना जेवढा आम्हाला शक्य आहे तेवढा आम्ही तुमच्यासाठी तुमच्या संस्थेच्या उपक्रमामध्ये जो काही भाग असेल, सहभाग असेल तो आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि तुमचा जो बघण्याचा शाळेकडे जो लक्ष देता तुम्ही डिजिटल करणं वगैरे वगैरे, तुमचा आदर्श घेऊन आम्ही पुढच्या काळामध्ये यासाठी प्रयत्न करू, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि ह्या सगळ्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या नावानं जी संस्था चालते या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं जोरात टाळ्या वाजवून सगळ्यांनी अभिनंदन करा. आणि एकदा तुमच्या सगळ्या शिक्षकांसाठी म्हणजे शिक्षक आणि मॅडमसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. मी सर्व गुरुजनांना, तुम्ही जे पिढी घडवता यांना माझ्या शुभेच्छा मी देतो. तुम्हाला कधी काही लागलं तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. नक्कीच आम्ही मागे काही मुख्याध्यापकांनी आम्हाला बोलवलं होतं त्यावेळेस थोडा आम्ही जमत ते काही प्रयत्न गोष्टी केलेल्या आहेत, वृक्षारोपण वगैरे असेल. हे मोठं झाड तर मला आठवतंय, ते कडा असलेला ते मीच आणलेलं आहे आणि मोठं आणा म्हणले, कारण मुलांकडून तुटतंय म्हणले, कारण तुटू नये म्हणून उंच झाड आणलं होतं ते गायकवाड सर होते त्यावेळेस. आणि तर ते आम्ही करत राहू, कारण आमचं गाव आहे आणि हे लेकरं आमचे आहेत. हे लेकरं जेवढं मोठं होणार आहेत तेवढं आमच्या गावाचं नाव होणार आहे, आमच्या पुढच्या पिढीला एकमेकांना हेल्प होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळे हे काम आमच्यासाठी करता हे मी हृदयात ठेवतो. आणि बापूसाहेब असतील आणि सगळेच या पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो आणि माझे लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
सर, आता डायरेक्ट बाहेर वाटू म्हणलं, पण आता उशीर व्हायला जायला सरांना.
हो, यानंतर सरांनी जे आपणाला पुढं मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे आपण पण हे करण्याचा प्रयत्न करू.
झालं झालं का?